नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? तुम्हा सगळ्यांचं आपल्या कोळी फॅमिली चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर म्हणजे तुम्ही बघताय मी गावाला आहे. तर म्हणजे का गावाला आहे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की आपल्या गावामध्ये असते 1 मेची जत्रा आणि आज आहे 30 एप्रिल. 30 एप्रिलच्या दिवशी आपल्या गावामध्ये जत्रेची पूर्वतयारी कशा प्रकारे केली जाते हे दाखवण्यासाठी मी गावात आलेली आहे. आणि म्हणजे तुम्ही बघताय की आपल्या मंदिराच्या बाहेर इथे सत्यनारायणाची पूजा चालू आहे. आणि आपल्या गावाची परंपरा आहे की दरवर्षी जत्रेच्या एक दिवस आधी आपल्या मंदिराच्या बाहेर पूजा घातली जाते सत्यनारायणची आणि ती तुम्हाला इथे चालू दिसते.
सत्यनारायण देव पूजन प्रीत्यर्थ गणपती पूजन.
म्हणजे तुम्ही बघितलंच की आपल्या मंदिराच्या बाहेर सत्यनारायण महाराजांची पूजा चालू आहे आणि त्याच वेळेला बाकीच्या सगळ्या बायका गावातल्या आणि पुरुष मंडळी दुसऱ्या कामाला लागलेले असतात. म्हणजे सजावटीचं काम, हार, फुलं, वेणी हे सगळं बनवण्याचं काम हे सगळं चालू असतं आणि तेच तुम्हाला इथे बघायला मिळतंय. म्हणजे तुम्ही बघताय की आता रात्र झालेली आहे आणि मी दुपारच्या वेळेला तुम्हाला दाखवलंच की आपल्या मंदिराच्या बाहेर सत्यनारायण महाराजांची पूजा चालू होती आणि सगळे बायका तोरणं हार बनवायला बसले होते. तर म्हणजे तुम्ही बघताय तेच तोरणं लावून आपलं मंदिर खूप सुंदर असं सजवलेलं आहे. सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे, केळी उभारलेली आहे आणि आपल्या मंदिराची सजावट अजूनपर्यंत चालूच आहे. तर म्हणजे तुम्ही दरवर्षी आपल्या ब्लॉगमध्ये बघतातच की मी 1 मेची यात्रा आवर्जून तुम्हाला दाखवते. आणि म्हणजे दरवर्षी आपल्या 1 मेच्या यात्रेला खूप खूप जास्त गर्दी असते भाविकांची. तर म्हणजे सकाळी जी लाईन चालू होते ती संध्याकाळपर्यंत लाईन चालूच असते दर्शनासाठी. आणि म्हणजे सगळेजण आपल्या कानवीर महाराजांच्या दर्शनासाठी लांबून लांबून येतात. म्हणजे आपल्या पंचकोशीमध्ये असं म्हटलं जातं की 56 गावं आहेत, तर 56 गावातून लोक इथे येतात असं म्हणायला हरकत नाही. तर म्हणजे त्याचीच तुम्हाला इथे पूर्वतयारी मी दाखवते.
तर मंडळी खूप सुंदररित्या असं आपल्या कानवीर महाराजांचं मंदिर हे सजवलेलं आहे. तर चला मंडळी आता भेटूया आपण 1 मेच्या दिवशी म्हणजे सकाळी.
The next morning.
शुभ सकाळ मंडळी. तर मंडळी आता आपण परत मंदिराकडे आलेलो आहोत आणि आज हा दिवस उजाडलेला आहे 1 मेचा आणि 1 मेच्या दिवशी आपल्या गावची जत्रा असते. त्यानिमित्ताने तुम्ही इथे बघताय की मंडळी इथे प्रसादाची तयारी चालू आहे. आपल्या गावामध्ये कानवीर महाराजांच्या जत्रेच्या निमित्ताने शिऱ्याचा प्रसाद बनवला जातो आणि तोच तुम्हाला इथे बघायला मिळतोय. म्हणजे तुम्ही बघितलंच की आपला प्रसादाचा शिरा तयार होतोय आणि त्याचबरोबर दुसरी तयारी सुद्धा चालू आहे मंदिराच्या बाहेर. तर म्हणजे तुम्ही बघताय की आपले जे मानाचे बावटे असतात दरवर्षीचे ते इथे लावले जातात आहेत. आणि ज्यांनी कोणी पहिल्याचे ब्लॉग बघितले असेल अगोदरच्या वर्षाचे त्यांना माहिती असेलच की दांडेपाडा गावाची परंपरा आहे की पगारामध्ये आपल्या देवाचं स्थान आहे तिथे जाऊन पूजा केली जाते. ते पण तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळणार आहे. तर म्हणजे त्याच्या आधी तुम्हाला मी दाखवत आहे की आपल्या मंदिराच्या बाहेर यात्रेच्या दिवशी सकाळी होम केला जातो आणि तेच तुम्हाला इथे होमाला बसलेलं जोडपं दिसतंय. तर म्हणजे तुम्ही घड्याळामध्ये बघितलंच की 8:30 झालेत, म्हणजे 8:20 झालेत आणि त्याच वेळेला आपल्या मंदिरामध्ये लाईन सुद्धा लागलेली आहे भाविकांची. तुम्ही बघता की सकाळ सकाळपासूनच सगळे भाविक येतात देवाचं दर्शन घ्यायला आणि लाईन अशीच चालू असते दिवसभर. आपल्या गावची जत्रा फक्त एका दिवसाची असते, पण या एका दिवसामध्ये बऱ्याच गावातून बरेच लोक येतात आणि आपल्या कानवीर महाराजांचं दर्शन घेत असतात. तर म्हणजे आता वाजले 8:30 आणि या वर्षीचा पगारात जाण्याचा टाइम होता 9, म्हणजे पाण्याची भरती ओहोटी हे बघून पगारामध्ये आपल्या बाबांचं दर्शन घ्यायला आपण जात असतो. तर म्हणजे तुम्ही बघताय की सगळे मुलं निघाले आहेत ते कानवीर महाराजांचं दर्शन घ्यायला आणि मुलेच नव्हे तर सगळं गाव म्हणजे संपूर्ण गावामध्ये जेवढे लोक असतात त्यातले बरेच लोक आपल्या महाराजांचं दर्शन घ्यायला आपल्या बाबांच्या मूळ स्थानावर जातात. पगारामध्ये जाताना खूप खूप त्रास होतो, म्हणजे त्रास होतो म्हणजे काही काहींचे पाय कापतात. तुम्ही कधी समुद्रामध्ये गेला असेल तर तुम्हाला माहिती असेल तिथे खडप असते आणि खडपामुळे पाय कापतात, पण तरी सुद्धा दरवर्षीप्रमाणे सगळी लोक आपल्या बाबांचं मूळ स्थानावर दर्शन घ्यायला जातात. तिकडे जाऊन नारळ फूल वाहतात आणि आपल्या बाबांचं दर्शन घेतात.
तर म्हणजे बऱ्याच जणांना माहिती असेलच की आपलं हे दांडेपाडा गाव आहे ते पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यामध्ये येतं. आणि डहाणू तालुक्यामधलं आता एक रिसेंटली तुम्ही न्यूज ऐकतात आहेत टीव्हीवर की वाढवण बंदर होणार आहे. तर म्हणजे एवढं सुंदर हे निसर्ग आहे, एवढं सुंदर निसर्गाच्या सानिध्यामध्ये हे आमचं गाव आहे आणि आमचं श्रद्धास्थान आहे समुद्रामध्ये. हे नष्ट करून इथे वाढवण बंदर उभं करण्याचं स्वप्न सरकार बघतंय. तर म्हणजे तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की या वाढवण बंदराला सगळ्यांनी एकजुटीने विरोध करा की जेणेकरून आमचे श्रद्धास्थान आहे ते आणि आमचं निसर्गरम्य हे गाव कधी उद्ध्वस्त होणार नाही. जर तुमचा सगळ्यांचा सपोर्ट मिळाला तर नक्कीच हे वाढवण बंदर हे प्रोजेक्ट थांबेल. तर म्हणजे तुम्ही बघू शकता आता आपण बरंच पगारात चालून बाबांच्या मूळ स्थानापर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि मंडळी तुम्ही इथे बघताय की आता आपल्या बाबांची पूजा केली जाणार आणि बाबांसाठी आणलेले मानाचे बावटे दरवर्षीप्रमाणे इथे लावले जाणार. तर चला मंडळी ही पूजा कंटिन्यू बघा. तर मंडळी तुम्ही बघू शकता किनारपट्टीवर बरेच जण पूजेसाठी इथे यायला निघालेले आहेत. बरेच जण पगारातून अजून चालतात आहेत आणि संपूर्ण गावच म्हणायला हरकत नाही, एवढी लोक येतात पगारामध्ये दर्शनासाठी. कारण की बाबांचं मूळ स्थान हे कानवीर महाराजांचं मूळ स्थान हे समुद्रातच आहे. आणि म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की आम्ही जातीने आहोत कोळी, तर कोळी लोकांचं देवस्थान हे समुद्रातच असणार, कारण की आमचं आराध्य देवतच समुद्र आहे आणि आमचे सगळी देवस्थानं समुद्रामध्ये आहेत. म्हणजे बऱ्याच गावामध्ये तुम्ही बघायला गेलात तर आमचे एक सगळे देव समुद्रामध्येच आहेत आणि समुद्रामधूनच आम्हाला प्राप्त झालेले आहेत. त्यांच्यामुळेच आम्हाला जी पण आहे ती भरभराटी मिळते. आणि तसंच तुम्हाला हे दांडेपाडा गावाचं आपल्या बाबांचं हे मूळ स्थान तुम्हाला मी दाखवते दरवर्षीप्रमाणे. हे 2024चा हा ब्लॉग आहे. तुम्हाला कसा वाटतं ते मला कमेंट करा आणि कळवा. आणि इथे येताना खूप सारी धमाल करत येतात, असं कोणच कंटाळत नाही. दरवर्षी प्रत्येकाच्या पायाला खडप लागतो, पाय कापतो, पण दरवर्षी वेगळाच उत्साह असतो इथे येण्याचा आणि तोच तुम्हाला इथे बघायला मिळतोय.
कानवीर महाराज की
थोडी टाकतात तिकडे.
इकडे.
ठेव ना.
त्याला बाजारात लागेल आपल्याला.
बरं आहेत का? ह्या लोकांना घेऊन यायचं होतं ना हळूहळू. हो, तो कैलास बरोबर गेला, कैलास बरोबर आला. चल इथून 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 व चिखल नीट पाय ठेव. तर म्हणजे तुम्ही बघितलीच पगारामधली पूजा आणि म्हणजे मी पाठवून जात होती ती सगळी पूजाचा व्हिडिओ हा पूर्ण कैलास भाऊनी घेतलेला होता तुमच्या आणि तो तुमच्यापुढे मी शेअर केला. मला जायला थोडासा उशीर झाला तर मी पाठवून आता जातेच आहे. पगारामध्ये चालताना खूप त्रास होतो आणि महती सोबत होती, स्पृहा होती पूजाताई बरोबर, त्याच्यामुळे थोडंसं जाताना मला त्रास झाला. पण म्हणजे बाबांचे दर्शन घेण्यासाठी जायलाच पाहिजे आणि त्यानिमित्ताने आम्ही जातोच आहेत. तर चला म्हणजे आता आपण स्वतः जाऊया आणि स्वतः दर्शन घेऊया बाबांचं.
दत्ताच्या चप्पलच तुटलाय तर काय?
आले? हा काय हे हे होते ना काढायला, ते पुढे आलेले. हो चला, thank you. हाय, चल हळू पाय टाक हळू. हाय बाबू, कंटाळली कंटाळली? चला गेली. हाय मम्मी ना आली आणि तुझी माऊ झोपले वाटते.
नाही. माऊ आहे.
हा
सौरभजी.
आला असं.
प्रियंका.
हाय
कानवीर महाराज के
जय. कधी आला रे?
सगळे चिल्ली पिले आहेत, बाचे लोक आहेत, काही लोक आहेत.
मस्त. कसं वाटतं इथे येऊन? दरवर्षी येतात?
नाही, सेकंड टाइम.
Second time. कसा वाटला एक्सपिरियन्स याचा पगाराचा? चल बाय बाय. तर म्हणजे तुम्ही बघू शकता आता आम्ही सुद्धा पोहोचलेलो आहोत पगारामध्ये, बाबांचं जिथे मूळ स्थान आहे तिथे. आणि आता आपण थोड्या वेळ दर्शन घेणारच आहोत. पुढच्या वर्षी येणार का?
तू येणार पुढच्या वर्षी?
तर म्हणजे कितीही नाही म्हणू द्या, नाही येणार असं, पण दरवर्षी इथे आपण आवर्जून येतोच आणि खूप छान वाटतं इथे येताना. निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे आणि आपल्या बाबांची माया आहे ते आपल्याला इथे खेचत आणते. दरवर्षी हातापायाला लागतं, पण सगळेजण आवर्जून इथे येतात. आणि तुम्ही पण एकदा नक्कीच एक्सपिरियन्स घ्या. आमच्या दांडेपाडा गावाच्या जत्रेला या आणि सकाळी आवर्जून पगारामध्ये बाबांचं दर्शन घ्यायला या. खूप छान वाटतं. प्रथमेश आलाय, विसरला वाटतं. मावशी नाही आली, आज येणार आहे. माहिती आहे कळायला मला. मी पहिला कन्फ्युज आहे, आता समजलं. चला म्हणजे इथे आपण आता बाबांचे दर्शन करून घेऊया, पूजा करून घेऊया. म्हणजे आजचा हा पगाराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर म्हणजे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, कमेंट करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. आता हे जत्रेचे ब्लॉग कंटिन्यू होणार आहेत. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.